शांता, पाय कुचीमध्ये किती मोह लटकला आहे.
हो ना, आज तर मऊ पडलाच नाही चांगला.
गरमी राहिली तर मस्त मोह पडते, हं? आता हा पाणी पाणी करते, त्याच्यानं काही मोह पडला नाही, कुचीमध्येच पुष्कळ लटकला आहे.
हो बापा, रात्री पाऊसही आला ना.
आज आता हा 2 वाजेपर्यंत पडते का का तर माहित नाही.
अहो तर आता राहू द्या, तो दोन टोपले भरले आणि चला आता तुम्ही पकडा एक टोपला, मी एक टोपला पकडते. चला बापा, आता 9 वाजले असतील. अजून घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून तयारी करायला लागेलच ना वेळ, हं? 10 वाजे निघायचे आहे.
हो, आता त्यांना हो म्हटलं आणि वेळेवर नाही म्हणून तर तो पण बरोबर नाही, नाही का शांता?
नाही तर का.
म्हणूनच ना मी नाही म्हणत होतो, तूच गेली असती.
का हो बापा तुम्ही, हं? कोणी मान दिलं तर त्याच्या मानाचा मान ठेवावा. आता बोलवायला चाले, लग्नाचे कपडे घ्यायचे आहेत, हं? अजून काका घेतात तर माहीत नाही. उद्या चालून आपल्याही घरी कार्यक्रम होईल तर आपणच मदत नाही करणार तर मग ते मदत करतील का सांगा ना? येतील का ते मग आपल्या घरी? हं? कुठं चला म्हणून ते येतील का?
नाही नाही, तुझ्या म्हणणं बरोबर आहे म्हणा. आता हा मोह पडला नाही म्हणून म्हणत आहो.
अहो आता घरी चला, मग घरी जाऊन विशालला पाठवून मग, हं? तो बाकीचे राहतील तर वेचेल, दोघे भाऊ येऊन जातील. बापा शांताबाई, दुर्गा मोहा वेचायला चालली का? हो हो, मोह वेचायलाच चालली. दररोज तर शांताराम भाऊच येतात मोह वेचायला, हं? आज तुम्ही आले बाबा सोबत? हो हो, थोडा बाहेर जायचं आहे की नाही, तर म्हणून म्हटली आता वेचू लागते आणि मग लवकर जाऊ म्हटले घरी. किती लटकला आहे कुचीमध्ये मोह, हं? पाण्याचा मोह बरोबर पडला नाही आज. हो, आता जेवढा पडला तेवढा. जाऊ दे जाऊ दे, हं, यांना जाऊ दे, पडेल यांचा मोह, पुष्कळ लटकला आहे कुचीमध्ये, मग वेचतो मीच. आताच चालले का का मग? हो हो, आताच चाललो आम्ही. दुर्गा लक्ष ठेवशील बाई इकडे, हं? काही शेळ्या बिळ्या येतील तर थोडासा बघवशील. हो, चांगलाच लक्ष ठेवतो, वेचवूच करतो आणि शेळ्यानं खाल्ला म्हणून सांगेन. हो हो ताई, ठेवीन ना, लक्ष ठेवीन. हो मग पाठवतो मी विशालला, येईल तो. म्हणजे विशाल येणार आहे का? हो, आता हा पुष्कळ मोह लटकला आहे ना कुचीमध्ये, पाठवतो त्याला टोपला घेऊन, एका टोपला तर निघेलच. आणि दुर्गा काहून उशीर केली तर आज यायला? का करू शांताबाई, लवकर येऊ नाही. गरमी राहिली तरी तर तो 9 वाजेपासून पडायलाच सुरुवात होते. आणि आता 2-3 दिवस झाला हा पाऊस पाऊस बादल पाणी करते, थंडीच आहे एकदम, भर आलेले मोह गेले बापा. म्हणून मी काही लवकर आले नाही. घरचे पूर्ण कामं गिमं आटोपून म्हणलं आरामात जाते. पण ह्या शेळ्या सुड्यासाठी लवकर यावं लागते. हे बकरी चारणारे का करतात, नाही राहिला झाडाखाली ना, हं? आपल्या बकऱ्या हाकलून देतात तिथं झाडाखाली, मस्त चरतात मग त्या. आणि आपण काही म्हणायला गेलो तर मग म्हणतात की येऊन काऊन नाही राहत तुम्ही, हं? आम्ही कुठं कुठं पाहून शेळ्यांना एका जागी राहतात का, चरतात का, असं आहे ना मग.
हो हो, तो तर त्यांच्या बरोबर आहे. त्यांच्या गोपटच राहते शेळ्यांच्या, तेही किती लक्ष ठेवतील.
चल ना शांता, लवकर चल ना.
हो हो, चला चला. घ्या ना मग, द्या ना हात, उचलू लागा ना.
का शांता, तेवढासा टोपला नाही उचलत का तुला?
पूर्ण टोपला भरला आहे ना, वजन नाही आहे का? मी उचलू लागतो ना शांताबाई. हो हो, ये बरं दुर्गा, हं, डोक्यावर मांडू लाग. दुर्गा, खालून धर, खालून हात धर. हो हो. जमला का शांताबाई? जमला टोपला, जमला बरोबर? हो हो, जमला जमला. अहो, उगीच कसे पाहून राहिले हं? घ्या ना, उचला ना टोपला, डोक्यावर मांडा ना.
हो हो, मानतो मानतो.
आणि दुर्गा, लक्ष ठेवशील बाई हा, बकऱ्या गिकऱ्या पाहिजे थोड्याशा. हो, आता दिसतील तर लक्ष ठेवीन बापा. मी आपले मोह वेचण्यात राहीन. हं? लक्ष नाही राहील तर मग? नाही नाही, पाठवतो म्हणा विशालला, लवकरच पाठवतो मी. आम्ही जातो आणि पाठवतो मग त्याला. हो ठीक आहे ना, ठेवीन म्हणा, तसं लक्ष ठेवीन. माधुरी, लवकर कर ना, तयारी कर ना बाबा, लवकर कर ना. आता तुझे बाबा आले की मलाच म्हणतील हां, तयारी नाही झाली असा अमका ढमका म्हणून. किती वेळची म्हणत आहे तुला मी, तयारी कर तयारी कर म्हणून. नुसते फोनवर बोलत राहते बापा. का आई फोनवर बोलत राहते म्हणते? आता फक्त 15 मिनिटच तर बोलली ना. असा 15 मिनिट कमी झाले ना. आता जायचं आहे ना हं? मग बोलशील तिकडे. आता मी ठेवते ठेवते म्हणतच होती तर बोलत होते, तर मग का करू? हां हां, कर लवकर लवकर कर तयारी. आई, मी ड्रेसच लावते. आता कपडे घ्यायला चाललो आपण हं? साडी बिडी घाल ना, मागे ड्रेसच घातली होती. आता तेव्हा साक्षगंध व्हायचा होता तर ठीक आहे, आता साक्षगंध वगैरे झाला तुझा. हं? साडी घाल, साडी लाव. का आई तू पण, साडी घालायला अजून वेळ लागेल ना मला. मग इथं पिणं लावा, तिथं पिणं लावा, तुलाच लावून द्यावं लागेल. लावून देतो मी, पिणं लावून देतो. तू घाल घाल बरं पटकन साडी घाल, मग मी आपली तयारी करते. हो हो, हातपाय धुवून येतो. काय बापा हे एक मुलगी ना, आता अजून हातपाय धुवायला गेली. आता एका तासाच्या आधीच आंघोळ झाली होती.
हे घ्या, अजून हिची तयारी व्हायचीच आहे. ए इंदू.
हो, आली का गाडी आली?
गाडी आली का म्हणते हं? तू तयारी नाही करत का? का अशीच येऊन राहिली तिकडे?
<laughs> हो हो, येतो ना, अशीच येतो.
पागल आहे का का हं? आता हे घरी घालायच्या कपड्यावर येते का तिकडे? का म्हणतील हं? ही बाई का म्हणतील?
का म्हणतील? मॉडर्न आहे म्हणतील. माझी इनबाई मॉडर्न आहे म्हणतील. येऊ का मग अशीच येऊ?
पागल आहे का का हं? साडी घाल. अशीच येऊ का म्हणते, बयाड कुठली नाही का?
हो बापा, मजाक करत आहे, साडी लावते ना.
कधी लावशील तू साडी? 9:30 होऊन गेले, कधी लावशील? 10 वाजे इथून निघायचं आहे.
झाला झाला, सगळी तयारी झाली, केस बिस सगळं सगळं झालं. आता फक्त साडी चेंज करते. आई ये ना, लवकर ये ना. हो हो, आले आले.
लवकर करा, 15 मिनिटामध्ये तयारी करा पटकन.
हो हो, तुम्ही तोपर्यंत ना फोन लावून घ्या, शांताबाईला फोन लावा. पकड ना बाबा माधुरी, इथं हात पकड ना, मी लावते ना, काटापिन लावत आहे ना मी, तू हात पकडून ठेव फक्त.
पहिले गाडीवाल्याला लावतो, कुठपर्यंत आला ना कुठपर्यंत नाही तर मग लावतो शांतारामला.
किती वाजे चालली तर मग कोणता?
आताच बापा, 10 वाजे जायचं आहे ना, द्या ना पैसे.
झाली का तयारी झाली?
हो हो, झाली तयारी. का तयारी करायची आहे?
पैसे पैसे कशाला लागतात? त्यांच्याच गाडीने जायचे आहेत ना, का तिकीट वगैरे लागते का तुला?
अहो तर का फिरायला चालली का मी हं? आता कपडे घ्यायचे आहेत म्हणून चालली ना, नाही तर कशाला गेली असती त्यांच्यासोबत.
किती कपडे घेते तू?
हट बापा, मी माझ्यासाठी नाही घेत.
मग कोणासाठी घेते?
आता लग्न वगैरे आहेत तर अहेरपट्टी लागत नाही का? आता तिथं मिळतात मस्त स्वस्त, तर म्हणलं आणून घेईन मी पण. चांगले वाटतील तर आणीन, नाही तर नाही आणीन.
अरे तर ते लग्नाचा बस्ता घ्यायला चालले आणि तू आपली खरेदी करशील का तिथं?
अहो तर किती वेळ लागणार आहे? दोन तीनच घेणार आहो ना मी साड्या. का म्हणता तुम्ही? हं, जाऊ की नाही सांगा मग. नाही म्हणत असणार तर नाही जात.
जा ना बापा जा, आता त्यांना तर हो म्हणली आणि आता नाही येत म्हणशील तर का म्हणतील ते?
का म्हणणार आहेत तर?
हं, जा जा. किती देऊ पैसे सांग.
द्या ना 2,000 रुपये. ए मम्मी, कुठे चालली तू? गुड्डी, ते माधुरी ताईचे लग्नाचे कपडे घ्यायचे आहेत की नाही, तर त्या जात आहेत, तर मलाही चला म्हणाले, तर त्यांच्यासोबत जात आहे मी. मम्मी, मी येते ना. नाही नाही, तू कशाला येशील तिथं फालतू, बोर होईल तुला. नाही होत ना मम्मी, नाही होत बोर, मी येते ना. नाही नाही बेटा, आपल्या साधनानं गेला असता तर आली असती. हं? त्यांच्यासोबत जायचं आहे गाडीवर, मग त्यांच्या गाडीवर जागा होईल का सांगता? मम्मी, मी तुझ्या मांडीवर बसीन ना. हो लहान आहे, मांडीवर बसशील. पाय नाही दुखतील का माझे? बघ गुड्डी, तुला चांगल्याने सांगते, हं? यायचं नाही, घरीच राहा. नाही तू येत असेल तर मग मी तयारी कॅन्सल करते. जा जा, माझ्यासाठी काहीतरी आणशील मग. हो हो, आणीन ना. विशाल, तुझं जेवण बिवण झालं ना? जा बरं, ते टोपल्या धरून जा. हं? मोहा वेचायला जा.
बापा मम्मी आणली तरी तू हं पप्पाजी सोबत?
अरे पुष्कळ मोहा नाही पडला. हं? आता हे थंडी होती ना, तर कुचीमध्येच लटकला आहे, अजून एका टोपला निघेल. तर मी का म्हणते, तू जा आणि सोनू घरीच राहते, त्याला घरीच राहू दे.
आई, मला मोबाईलसाठी जायचा होता ना दुकानामध्ये.
अरे बघ, विचारायचं विसरलीच मी. कालच तर आणतो म्हणत होता ना, आणलं नाही का मग?
नाही ना आई.
का गेला आहे म्हणे तर, का गेला आहे म्हणे?
मोबाईलचा फोल्डर गेला आहे म्हणे, तर फोल्डर काही मॅच झाला नाही, तर आता बोलवा लागेल म्हणे नागपूरवरून, मग उद्यापर्यंत मिळून जाईल म्हणे.
हां तर राहू दे ना, हं? उद्या जाशील. आता आज गेला पाहिजे असं आहे का? आता आता होते की सायंकाळपर्यंत होते दुरुस्त का माहीत. आता राहू दे, तू वावरामध्ये जा, ते मोह वेचून आण.
हं, ठीक आहे आई, ठीक आहे. अरे शांता चल ना, फोन आला होता आता सरपंचाचा, गाडी आली म्हणते, चल लवकर चल.
हो हो, चला चला.
आता हे होटिंग आहेत ना, तर 19 तारखेलाच येणार आहे. असं का? हो, मग घेऊन टाकेल आपल्यासाठी इकडूनच कपडे, त्याचे का रेडीमेड राहतात ना.
अहो आणि युवायांना फोन वगैरे केले होते का?
हो हो, निघालो तेव्हा लावलो होतो ना फोन.
अहो धनपालचा फोन आला होता, ते ना अर्जुनीमध्ये थांबतो म्हणाले.
निघाले की नाही तर घरून ते?
हो निघाले असतील आता, माहीत नाही बापा, फोन लावून पहा ना. हं? निघाले का तर नाही निघाले असतील तर निघा म्हणावा.
आता सांगितली नाही का तू 10 वाजे निघतो म्हणून आम्ही?
अहो तर 10चे 10:30 झाले ना आपल्याला घरूनच निघायला.
कोणापासून झाले? हं? तुझीच साडी घालून नाही झाली ना? किती घाई करत होतो मी, लवकर कर लवकर कर.
किती लवकर करू? आधी माधुरीची साडी घालून दिली, हं? मग त्याच्यानंतर आपली साडी घातली. वेळ नाही लागत का? मी तर साडी घातली तर 5 मिनिटात नाही तर घालून झाली माझी साडी. ह्या ना माधुरीच्या साडीला वेळ लागली. आई मला म्हणते, म्हणूनच तर म्हणत होती मी की ड्रेसच वापरते म्हणून. बघितलं शांताबाई, हं कशी बोलते हे बघितलं? आता तुम्हीच सांगा बरं, हं? तिथं ड्रेस घालून आली असती का? काही नव्हता होत ना, ड्रेसही घातला नसता तर का होत होता? आता घालतात ना मुली. हो घालतात म्हणा, लग्न झाल्यानंतर ते ड्रेस घालू का काही घालू मला काही नाही, पण आता लग्न व्हायचं आहे ना तिच्या, बरं नाही वाटत ना. बघा ना काकू आईला, आई ना आपलीच लावते. ते शहरातले लोक आहेत ना त्यांना सगळं समजते ना, हे खेडेपाड्यातले लोक नाव ठेवतात बापा, ड्रेस घालते, हा घालते, तो घालते म्हणून. मी कुठे नाही म्हणते तुला ड्रेस घालायला, घाल, पण आता आज कपडे घ्यायला चालले म्हणून म्हटली साडी घाल बाई म्हणून. आणि मग लग्नानंतर ना तुला ज्यावेळी ड्रेस घाल म्हणतील तर तू ड्रेसच घालशील, आम्ही काही नाही बोलत.
हॅलो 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 धनपाल. हां हां बोला भाऊजी बोला. अरे निघला का बाबा? नाही ना भाऊजी, आता निघतो. अरे तर निघ ना लवकर, हां लवकर निघ. आता आम्ही अर्धा तासात पोहोचलोच समज अर्जुनीला. हो हो निघतो निघतो आता. निघ बाबा लवकर निघ. हा हो हो निघालोच निघालोच. चल रुक्मिणी चल लवकर चल. धनपालची आई, ओ धनपालची आई, गेलं का हे? किती वाजे गेले?
झाला बापा, एकाच घंटा झाला गेले तर.
असं का?
ताट बनवू का म्हटलं तुमच्या?
हो ना बनव ना. कशी विचारते ताट बनवू का म्हणून, उपाशी राहू का?
अहो तसं नाही, हातपाय वगैरे धुवून व्हायचे असतील म्हटलं म्हणून विचारली.
धुतो ना हातपाय धुतो ना, किती वेळ लागते हातपाय धुवायला? ताट बनव तोपर्यंत.
हो हो बनवते. अहो नाही आला का महेंद्र?
नाही ना, याचाच आहे हा मुलगा आहे ना, याचाही काही समजत नाही.
तुम्ही तसेच आहात. आज आता नाही गेला असता तर चालत नव्हता का?
ते तर ते लोक 10 वाजे निघाले, त्यांना इकडे यायला 12 वाजतीलच, तर म्हणून म्हणायला बसला महेंद्र, येतो म्हणते मी म्हणते.
हो तर येतो म्हणाला तर हे वेळ का? हं? आता आपल्यालाही जायला एक तास लागेलच ना.
हो ना, तोच मी पण म्हणत आहो. आता 11 वाजले, हा त्यांच्या आधी आपण गेलो बरं ना.
द्या बरं द्या, माझ्याजवळ फोन द्या बरं, सांगते त्याला मी.
आला वाटते आता. चला चला, झाला का? झाली तयारी झाली का?
का महेंद्र किती वेळची वाट पाहत आहो तुझी? किती वेळ लागला? हा एक तासाचा म्हणून गेला आणि किती वेळ लागला? आता नाही गेला असता आज तर काही फरक पडत होता का?
आता चल ना, आला ना आता, त्याच्या मागे लागते तुही. हं? आता वेळ नाही होत आहे का? चल.
हो बॅग आणते.
आई पाणी आणशील एक ग्लास.
हो हो.
महेंद्र, मामा निघाला का तुझ्या? हो ना पप्पाजी, निघाले ते, मगाशीच निघाले. आणि बघ महेंद्र, हा लग्न एक वेळ होते, हा व्यवस्थित कपडे घ्यायचे. हो हो पप्पाजी हो. सरपंच भाऊ, आपण तर येऊन गेलो, पण हे लोक कुठं आहेत तर दिसून नाही राहिले ना. हो, आताच फोन आला होता त्यांचा, पोहोचले का म्हणून. हो म्हणून सांगितलं मी.
नमस्कार जी भाऊ, नमस्कार.
नमस्कार जी नमस्कार. तुम्ही ना ते भाऊ, तर भाऊ कुठे आहेत?
येऊन राहिले, येऊन राहिले, 5 मिनिटात पोहोचतात ते. चला ना, तोपर्यंत जा म्हणाले दुकानामध्ये. चला चला, तिकडे डायरेक्ट येऊन राहिले ते.
गाडीनेच जावं लागेल का?
नाही नाही, जवळच आहे, पायी पायी जाऊन. तिकडे मग गाडी ठेवायला जागा नाही आहे.
हा बटा धनपाल तिकडे का करते? ए धनपाल, ये ना इकडे.